ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणामध्ये काही दिवसांपूर्वी मला जे निनावी पत्र प्राप्त झाले होते त्या पत्राची साधी झेरॉक्स प्रत सुद्धा न काढता ते पत्र एनव्हलपसह मी पुणे आयुक्तांना भेटून स्वतः सुपूर्द केले आणि यावर अनेक माध्यमांनी विचारल्यानंतरही असं सांगितलं की या पत्राच्या संदर्भाने कुठलाही जे पत्रामध्ये जे संदर्भ दिलेले आहेत त्यात कुठलाही पुरावा जोडलेला नाही, सबब मी त्यातली कुठलीही माहिती डिस्क्लोज करू शकत नाही. परंतु त्या पत्रामध्ये छोटी भाभी उर्फ नुसरीन शेख या व्यक्तीला अटक झालेली आहे ही माहिती निश्चितपणे मी दिली. बडी भाभी कोण आहे हे मला वारंवार पत्रकारांनी विचारले, पण मी ते अजिबात सांगितले नाही. असे असताना सुद्धा आमदार देवयानी फरांदे यांनी काहीही कारण नसताना हा सगळा चर्चेचा सूर स्वतःवर ओढवून घेत बडी भाभी म्हणजे मीच आहे आणि मलाच सुषमा अंधारे बोलल्या असं जे ते म्हणाल्या ते फार मला चमत्कारिक वाटलं. म्हणजे काही नावं उपाख्य असतात, जसं की डॅडी म्हटल्यावर आपण अरुण गवळी म्हणतो किंवा अजून काही छोटा राजन वगैरे अशी काही नावं असतात, पण याच्यामध्ये बडी भाभी म्हणजे देवयानी फरांदे हे नाव माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं आणि तरी सुद्धा त्यांनी ते ओढवून घेतलं. याला आम्ही काय समजायचं? हे बोलणं म्हणजे चोराच्या मनात चांदणं आहे असा याचा अर्थ होतो का? आणि स्वतःच स्वतःवर ओढवून घेत पुन्हा माझ्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव वगैरे आणण्याची भाषा करणं, मला वाटतं की ज्या चुका मी केलेल्या नाहीयेत त्याची मला कुठलीही भीती बाळगण्याची गरज नाही. मी कायद्याचा पूर्ण अभ्यास करून येते, त्यामुळे सभागृह कामकाजामध्ये 194 अन्वये जी काही कारवाई करावयाची असते, जरी तसा काही प्रयत्न असेल तरी सुद्धा त्या कारवाईला पूर्णतः सामोरे जाण्यासाठी मी तयार आहे आणि मी माझी कायदेशीर लढाई देवयानी फरांदे यांच्या संदर्भाने लढण्यासाठी सुद्धा सज्ज आहे.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.